जी मॅडम. मॅडम जिल्हा आहे तर आम्ही जिल्ह्याच्या बाहेरचे आहोत का एकच सांगा. पूर कुठं आलाय मॅडम? जुनं गाव तुम्ही याच्यामध्ये जुनं गाव टाकलंय, मग जुन्या गावाला आपण आलात का? आम्ही म्हणलो का पालकमंत्री साहेबाला जुनं गाव टाका म्हणून, नव्या गावाला टाकून नव्या गावातून जायचे होते. मॅडम दीड हजार हेक्टर जमीन आणि इथले जवळपास एक हजार शेतकऱ्यापेक्षा पालकमंत्री साहेब मोठे नाहीत मॅडम. तुम्ही काही म्हणलं तर मी ऐकणार नाही, तुम्ही काही म्हणा. हे बघा, त्यांचं कोटी रुपयाचं नुकसान होणार नाही मॅडम. आणि त्यांना इथं दोन मिनिटं वेळ काढून येऊन जर आमची शेतकऱ्यांची जे पीडित आहेत, पूरग्रस्त आहेत, त्यांची भेट घेऊन त्यांना धीर देण्याचं काम जर वेळ जर यांच्याकडे नसेल तर त्यांचा हा दौरा एकदम ढोंगी आहे आणि फक्त फॉर्मॅलिटी करण्याचा दौरा आहे मॅडम.
अहो, लोकनियुक्त खासदाराला माहित नाही ते बाकीच्याचं काय.
तुमच्यावर विश्वास आहे मॅडम, पण काय कदर काय आहे आमची? पूर कुठं आला नाही मॅडम. आम्हाला इथं आम्हाला इथं हे बघा मॅडम. जी मॅडम. हा
आम्हाला मदत नको तसली वांदाड मदत.
हा
पक्षीय कार्यक्रम चालू आहे, लोकनियुक्त खासदाराला काहीच माहित नाही.
अहो मॅडम तुम्ही तीन दिवस ऐका ना, तुम्ही तीन दिवस झालं मॅडम, तुम्ही तीन दिवस झाले मॅडम, मी बायका सहित आणून बसतो बघा इथं, बायका सहित मॅडम. ऐका ना, नाही नाही अहो मॅडम, तुमची तुटपुंजी मदत आम्हाला नको.
एक जण आहे का कोणतरी?
त्या मदतीचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करू. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुमची सुद्धा आम्हाला या ठिकाणी मदत नको. मी बायकांना आणून बसू का मॅडम इथं? हा इश्यू आपल्याला, मी तुम्हाला सांगतो मॅडम, हा इश्यू मी फार मोठा करू शकतो. जेवढ्या बायका आहेत त्या बायकाला आणून मी इथं बसवतो मॅडम. शंभर टक्के तुमचं ऐकलंय मॅडम. मी मी गावकऱ्यांना हिंमत दिली मॅडम. चोवीस तास मी काढले इथं, शंभर जणांचं बोलून घेऊन मी काढले इथं चोवीस तास.
पुढचे आपल्या घेऊन ये की.
मग फॉर्मॅलिटी मी म्हणलं होतं का कुंचेली घ्या म्हणून? नाही मॅडम, मी काहीच ऐकू शकत नाही. तुमच्या पाया पडतो, सगळ्या प्रशासनाच्या पाया पडतो. आमचा दौरा कंप्लीट व्हायलाच पाहिजे जो आहे तो, अन्यथा आम्ही कुठल्याही कार्यवाहीला समोर जायला तयार आहोत.
त्यांनाही निषेधाला समोर व्हावं.
नाही त्यांचा हे बघा, खालच्या आधी कलेक्टर आदेश दिल्यावर बाकी कोणाला बोलता येत, आपण मागणी करावं लागेल, पण चुकीचा निषेध व्यक्त करायचा.
सर का सकाळपासून उभा आहे ते त्यांनी करायचं ते.
हा.